श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांचं दत्तछंद या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. अवश्य सबस्क्राईब करावे सर्वांनी, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, त्याच्यानंतर दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल, गुरुचरित्राबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. ते अवश्य सबस्क्राईब करावं. आज आपण ऐकणार आहोत एक बोधकथा. आता बोधकथा काय आहे की आपलं अंतःकरण, मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, महाराजांनी सांगितलं आहे अंतःकरण शुद्ध कसं करायचं. आता मागे एका ताईंचा प्रश्न होता की जर आपल्या बाबतीत कोणी वाईट बोलत असेल किंवा आपण आपल्या बाबतीत म्हणण्यापेक्षा आपण जर चार लोकांच्या ह्याच्यात गेलो, तिथं वाईट बोललं गेलं आणि ते आपल्या कानावर पडलं तर आपण काय करायचं, ते एक दृष्टीने पाप आहे. हा पहिला प्रश्न त्यांचा होता. दुसरा प्रश्न होता की आपण बोलू नये ह्यासाठी काय करावं. तर ह्याच्या प्रश्नावर उत्तर असं होतं महाराजांचं की एकच आहे, जर तुम्ही चार लोकांमध्ये गेले तिथं वाईट बोलत असाल तर ते कानावर पडलं तर त्याला आपण काहीच करू शकत नाही, ते इकडून ऐकायचं आणि इकडून सोडून द्यायचं, ही प्रक्रिया तुम्ही करा. त्यासाठी तुम्हाला एका गोष्टीला सिद्ध व्हावं लागेल, ते म्हणजे नामस्मरणासाठी सिद्ध व्हावं लागेल. नामस्मरण जास्त असलं की ह्या गोष्टीकडे तुमचं फालतू गोष्टीकडे, कुठल्याही वायफळ गोष्टीकडे तुमचं लक्ष जात नाही. कोणी कितीही काही बोलू दे, टिंगलटवाळ्या करू दे, वाईट बोलू दे, शिव्या देऊ दे, काही करू दे, तुमचं त्या गोष्टीकडे लक्ष जात नाही. का? तर तुमचं नामस्मरण चालू आहे आणि त्याचा तुमच्यावर परिणाम होत असतो. मग तुमच्या अंतःकरणात ते भाव निर्माण होतात, म्हणून तुम्ही वायफळ गोष्टीकडे लक्ष देतच नाही. ती सगळी प्रक्रिया महाराजांची असते, आपण काही करत नाही. त्यामुळे तुमचं ॲटोमॅटिक ते म्हणजे आपसुकच त्या गोष्टीकडे लक्ष दिलं जात नाही. त्यासाठी तुम्हाला नामस्मरण करावं लागेल. नामस्मरणाने मन शुद्ध होतं, मग मन शुद्ध करण्यासाठी नामस्मरण करावं लागेल. तर एक बोधकथा अशी आहे, काही गोष्टी बघा उदाहरणाशिवाय लोक काही जणांना कळत नाहीत. या नुसत्या मी बोलून दाखवण्यापेक्षा उदाहरणासहित सांगितलं तर लवकर कळतात. तर एक असा छोटा वाडा असतो आणि त्या वाड्यामध्ये बरेच म्हणजे ते कुटुंब जे असतं ते एकत्र कुटुंब असतं आणि त्यांच्याकडे एक देवीचा कार्यक्रम असतो. तर त्या कार्यक्रमामध्ये देवीचं नवरात्र आपण कसं करतो तसं नवरात्र टाईप एक कार्यक्रम असतो. तर ते देवीची पूजा वगैरे करतात, सगळे सोहळं वगैरे असतं, ब्राह्मणच असतात ती लोकं आणि सोहळं वगैरे सगळं नेसून सगळं देवीची पूजा करतात, अर्चा करतात. आणि त्यांचे धर्मगुरू जे असतात ते त्या दिवशी नैवेद्य ग्रहण करायला येणार असतात. तर धर्मगुरू येणार म्हटल्यावर, त्यांचे गुरु येणार म्हटल्यावर ते खूप आनंदित असतात. देवीचा प्रसाद असतो सगळा. आणि त्या घरात जी काम करणारी बाई असते, एक मोलकरीण असते, तर ती मोलकरीण तिलाही खूप इच्छा असते की देवीची सेवा करावी, पण तिच्याकडे तेवढा पैसा अडका नाही, गरिबी खूप असते, मुलाचं शिक्षण हे ते खूप असतं, ती खूप गरिबीतने चाललेली असते, फाटके कपडे घालत असते, तिला काही त्याचं म्हणजे खूप दुःखी असते ती, म्हणजे गरीब असते, दुःखी म्हणण्यापेक्षा खूप गरीब असते. तर ते लोक काय करतात, ब्राह्मण लोक देवीची नैवेद्याची वेळ होते, देवीला नैवेद्य चढवतात, मग खूप भोग ठेवतात देवीला, काय काय लाडू, करंजी, चकली, सगळं सगळं, जिलब्या, सगळं सगळं असं पुढे मांडून ठेवतात. आणि ते जसं भरवत आहेत तसं ती पण म्हणते मला पण काहीतरी करायचं असं मनात म्हणते. मग काय करते ती, ते जसं करतायत तसं ती करायला लागते. गाभाऱ्यात, देवीच्या गाभाऱ्यामध्ये नैवेद्य चालू असतो देणं, देवीला मंत्रोच्चार चालू असतो. तर ही काय करते, एक छोटंसं वाडगं घेते, एकदम छोटंसं वाडगं, मडकं जसं असतं तसं एक छोटंसं वाडगं घेते, ताटली. त्या ताटलीमध्ये लक्ष्मीची मूर्ती म्हणजे आपली अन्नपूर्णा, अन्नपूर्णा ठेवते, अन्नपूर्णा ठेवते. मग ते जसं मंत्र म्हणतात तसं देवीला नैवेद्य चढवतात. ओम प्राणाय स्वाहा, अपाय स्वाहा, उदान स्वाहा, समाय स्वाहा असं म्हटलं की ती लगेच नैवेद्य ती पण दाखवते. काय नैवेद्य दाखवायचा, तिच्याकडे काहीच नाही. ते नैवेद्य काय दाखवते ती, भाताचा. भाताचा म्हणजे कसं, तिच्याकडे तांदूळ असतात छोटेसे, थोडेसे तांदूळ असतात, त्याच्यात पाणी मिक्स करून तेच पाण्याचं हे करते आणि पाणी त्या तांदळाचं जे पाणी उरलेले ते देवीला प्यायला देते, तो नैवेद्य. तुमची याच्यातनं भावना महत्त्वाची आहे, मी पुढं सांगतो थांबा. त्याच्यानंतर ते काय करतात, फुलं वाहतात. मग फुलं म्हणजे काय, तिच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या असतात, मग त्या गुलाबाच्या पाकळ्या गुलाब तोडून आणते, त्याच्या पाकळ्या वाहते. हळदी कुंकू वगैरे काही नसतं, मग गुलाबाच्या पाकळ्याच वाहते ती. ते मंगळसूत्र वाहतात देवीला. मग मंगळसूत्र म्हणजे ती मग काय करते, स्वतःचं मंगळसूत्र काढून छोटंसं करून देवीला वाहते. नंतर हे छोटंसं सगळं चाललेलं आहे, ती बाहेर सगळं गाभाऱ्याच्या बाहेर सगळं तिचे कार्य चालू असतात, ती तिथलं बघते आणि करते. मग नंतर तिच्याकडे कांदा आणि मिरची असते, तर ते कांदा फोडते, मिरची आणि कांदा त्या भातावर ठेवून देवीला नैवेद्य दाखवते. अशा प्रकारे नैवेद्य दाखवते, पूजा होते. तेवढ्यात त्यांचे धर्मगुरू येतात, ते जेवायला बसतात, ते जेवायला बसतात आणि देवीकडे पाहतात आणि सगळं नैवेद्य वगैरे भोग सगळा ठेवला देवीला, एवढा सगळं पाहतात आणि ते पाहून थोडंसं गाभाऱ्याच्या बाहेर पाहतात. प्रत्यक्षात लक्ष्मी कांदा, मिरची आणि भात आणि ते भाताचं पाणी हे सगळं खात असते.
हे सगळं खात असते. बघा, तुमच्या डोळ्यासमोर चित्र आणा, ती खात असते. मग ते जे धर्मगुरू असतात तर ते एकदा गाभाऱ्याकडे बघतात, एकदा त्या जागेकडे बघतात, एकदा गाभाऱ्याकडे बघतात, एकदा त्या जागेकडे बघतात. बाकी कोणाला दिसत नाही, फक्त त्यांनाच दिसतं. लक्ष्मी असते ती, ती लक्ष्मी तिथं बसून ती कांदा, मिरची, त्याच्यानंतर भात आवडीने खाते सगळं. आणि धर्मगुरू फक्त इशाऱ्याने म्हणतात, असं असं करतात फक्त. एवढं तुला इथे जिलबी, लाडू आणि करंजी सगळं ठेवलेलं आहे, ते तू खात नाही, हे काय खाते म्हणे. तर देवी फक्त एकाच इशाऱ्याने म्हणते की नाही, मला एवढंच बरोबर आहे, मला बाकी काही हे लाडू बिडू काही नको, मला हे बरोबर आहे. तर ह्या बोधकथेतनं काय घ्यायचं आपल्याला की भाव, त्या मोलकरणीचा, त्या कामवाली बाईचा भाव कसा होता. तिने फक्त भात, मिरची आणि कांदा एवढंच ठेवलं होतं. एवढीशी मूर्ती होती, स्वतःचं मंगळसूत्र काढून मंगळसूत्र काढून वाहिलं छोटंसं करून, त्याच्यानंतर त्याच्यावर पाकळ्या वाहिल्या गुलाबाच्या. देवीला काय पाहिजे? भाव पाहिजे, देवाला भाव पाहिजे. तुम्ही लाडू, जिलब्या, करंजी सगळं काही ठेवा, भोग ठेवा, पण मनात भाव नसेल ना तर कुठलीही गोष्ट साध्य होत नाही, कुठलीही गोष्ट साध्य होत नाही. हा या बोधकथेतनं घ्यायचा आपल्याला धडा आहे. तर अशी ही आजची बोधकथा होती. तर त्यामुळे म्हणून म्हणतो की नामस्मरण जास्त ठेवा, म्हणजे तुमची भाव तुमचा जो आहे देवाप्रती तो वाढेल. तुम्ही काहीच करू नका आयुष्यात, काहीच करू नका, फक्त नामस्मरण करा. माणूस शेवट गेल्यावर नामस्मरण करायला लागतो, जायची वेळ आल्यावर. आणि अख्खं आयुष्य गेलं तरी नामस्मरण करत नाही. तेव्हा देव आठवतो, अरे मी ही चूक केली, मी हे करायला पाहिजे होतं. पण तेव्हा वेळ गेलेली असते हो, वेळ गेलेली असते. त्यामुळे नामस्मरण अजूनही वेळ आहे, नामस्मरण करायला लागा. मनातल्या मनात नामस्मरण करा, परिस्थिती तुमची बदलेल. महाराजांचं हे सांगणं आहे, मी काहीच सांगत नाही, सगळं महाराज सांगतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.